नमस्कार, लोकसंदेश न्यूजमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
पुणे इथल्या कात्रज ते नवले ब्रिज रोड गेली दोन वर्ष झालं रस्त्याचं काम रखडले. आजूबाजूच्या रस्त्यांवर जाणाऱ्या वाहतूकदारांना याचा भयंकर त्रास होत असल्यानं इथल्या नागरिकांनी आज लोकसंदेश न्यूजशी संपर्क साधला आणि या व्यथा आपल्या कार्यापर्यंत पोहोचवण्यासाठी विनंती केली. लोकसंदेश न्यूजशी बोलताना इथल्या नागरिकांनी सांगितलं की गेले दोन वर्ष झालं हा रस्ता कोणतेही कारण नसताना बंद स्थितीत ठेवलाय. हा रस्ता पीडब्ल्यूडीच्या अतिरिक्त येत असल्यानं महापालिका याच्यामध्ये काहीही करू शकत नसल्यानं या रस्त्याचं काम बऱ्याच दिवसांपासून रखडलं असल्याचं नागरिकांनी स्पष्ट केलं. या रस्त्याच्या आजू आजूबाजूस बरीच मंगल कार्यालय, डीमार्ट, पेट्रोल पंप असा वर्दळीचा भाग असल्यानं इथून येणाऱ्या जाणाऱ्यांना या कामामुळे गेले दोन वर्ष त्रास सहन करावा लागतोय. रस्त्याचं काम त्वरित सुरू न झाल्यास या भागातील नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. पुणे LOKSANDESH NEWS जिल्हा प्रमुख पारस मुथा यांचा रिपोर्ट.